नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्व मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल. रोजच्या रोज टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर बघूया. कोल्हापूर मार्केट 107 क्विंटल अवकाळले 2000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो सरासरी दर जो आहे 20 ते 40 रुपयापर्यंत कोल्हापूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर 20, 30, 40 रुपयापर्यंत कोल्हापूरचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये सातारा 59 क्विंटल अवकाळले बाजारभाव जो आहे 2500 ते 3500 रुपये, सरासरी दर जो आहे 30 रुपयापर्यंत सातारा या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव 25 ते 30 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी 460 क्विंटल वकले 2500 ते 3500 रुपये, सरासरी दर जो आहे 3000 रुपये. पुणे मोशी या शहरामधील आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर 25 ते 35 रुपये पुणे मोशीचा टोमॅटो बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी 15 क्विंटल अवकाळले 2000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे पिंपरी या शहरामध्ये सरासरी दर 20 ते 40 रुपयापर्यंत पुणे पिंपरीचा आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर 20 ते 40 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापूर 235 क्विंटल अवकाळले 1500 ते 3500 रुपये सरासरी बाजारभाव जो आहे 15 ते 25 रुपयापर्यंत कोल्हापूर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो बाजारभावाची अपडेट सरासरी दर 15 ते 35 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पनवेल 620 क्विंटल अवकाळले 4500 ते 5000 रुपये, सरासरी दर जो आहे 4750 रुपये पनवेलचा आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या टोमॅटो मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.